Welcome to mahaspardha. मित्रांनो, 2021च्या जाहिरातीमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर वेटिंग लिस्ट लागली आणि त्या वेटिंग लिस्टमध्ये तुम्हाला ओपन जनरलचाच कट ऑफ कमी झालेला दिसेल. ती लिस्ट पाहिली तर तुमच्या एक गोष्ट निदर्शनास येईल, म्हणजे कॅटेगरीचा उमेदवार हा ओपन मध्ये जातोय आणि ओपनचं जे कट ऑफ होतं पूर्वीचं जे सुरुवातीला लागलेलं होतं त्याच्यापेक्षा वेटिंग लिस्टनुसार ओपनचं कट ऑफ हे कमी झालेलं आहे. कारण ऑलरेडी जे कॅटेगरीमधून सिलेक्ट झालेले उमेदवार होते ते ओपनचं कट ऑफ क्रॅक करून सिलेक्ट झालेले नव्हते, तरी देखील मेन्सच्या मार्क्सचा आधार घेऊन त्यांनी पुन्हा ओपन जनरलमध्ये त्या उमेदवारांचं, कॅटेगरीच्या उमेदवारांचं ओपन जनरलमध्ये सिलेक्शन केलं. का असं झालं? तर ओपन जनरलच्या ज्या जागा होत्या त्या रिक्त राहिल्या आणि त्या जागेवर त्यांचा दावा होत होता गुणवत्तेच्या आधारानुसार, त्यामुळे त्या उमेदवारांना तिथं सिलेक्शन केलेलं आहे. तुम्ही 2021 ची वेटिंग लिस्ट पाहिली तर तुमच्या नक्की निदर्शनास येईल, काही ठिकाणी मुलींच्या बाबतीत सुद्धा असं झालेलं आहे की तिथं ओपनची फिमेल मिळाली नाही किंवा सगळ्या उमेदवार इतर जागा कास्टच्या महिलांनी किंवा पुरुषांनी असतील तर त्या ओपनच्या जागा घेत गेले, त्यामुळे काही जागा त्या ओपनच्या उमेदवारांसाठी रिक्त राहिल्या, त्या भरता येत नव्हत्या, म्हणजे ओपनचे कॅन्डिडेट खुद्द उपलब्ध नव्हते, त्यामुळे कास्टचे कॅन्डिडेट तिथं आलेले आहेत. तर 2023च्या बाबतीत काय होणार आहे? तर जनरली आता तुमच्या ह्या गोष्टी माहित असतील की ओपनसाठी जवळपास 875 जागा आहेत आणि ह्या 875 ला गुणिले 3 केलं तर नियर अबाउट 2700 उमेदवार हे ओपन जनरल मधून क्वालिफाय झाले असतील असं गृहीत धरा. आता ह्या 2700 उमेदवारांपैकी जे अनरिझर्व्ह कॅटेगरीचे असतील, कोण ओबीसीचा असेल, कोण EWS चा असेल, कोण NTC चा असेल किंवा इतर अजून कॅटेगरी असतील, NTD असेल, SBC असेल किंवा इतर अजून कॅटेगरीमधले उमेदवार असतील, ते ह्या 2700 मध्ये असतील जे जनरलचे. ह्या 875चा जो रेशो 2700 करायचा होता त्यामध्ये निवड झालेली, म्हणजे ती लिस्ट जी आहे की 21,000 प्लस पात्र ठरलेल्या उमेदवारांची क्वालिफाईड स्किल टेस्टसाठी, त्यामध्ये जे ओपन जनरलच्या 875 जागा त्यानुसार जे 2700 उमेदवार पात्र झाले त्याचा विचार करता ह्यामधले बहुतांश आता इथं हे EWS reservation होतं, त्यामुळे जास्तीत जास्त उमेदवार तर इथं आहेतच, OBC तर आहेतच, अनरिझर्व कॅटेगरीमध्ये जनरली इतर अन्य तुलनेनुसार इथं हे अनरिझर्व कॅटेगरीचे कमी असतील, याचा अर्थ जास्तीत जास्त उमेदवार हे कॅटेगरीचे असतील. आता असं होणार आहे, समजून चला आता आपण पालघर वगैरे असे जिल्हे घेऊ, पालघर, ठाणे, नाशिक यांना आपण कधी व्हिडिओच्या माध्यमातून कधी नावच घेतले नाही, त्यामुळे आता जे कोण पालघर, ठाणे, नाशिकचे असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की आपलं जिल्ह्याचं नाव मेन्शन करा. पालघरचं असेल कोण, तर आता पालघर असेल, नाशिक असेल आणि ठाणे असेल, तर आता विचार करा एखादा ओपन जनरलचा उमेदवार आहे, ओपन जनरलचं कट ऑफ हे 242 प्लस लागलेलं आहे, 242 लागले. आता ज्या उमेदवाराला ह्या 242 मार्क्स असून देखील, म्हणजे समजून चला 245 एखाद्या उमेदवाराला मार्क्स आहेत, परंतु ठाणे या ठिकाणी ओपन जनरलला एक जागा होती, मग ओपन जनरलला एक जागा होती, इथं काय त्याला मिळत नाही.
एखाद्या उमेदवाराला, तर तो उमेदवार त्याचा सेकंड प्रेफरन्स असेल पालघर, आणि तिथं पण समजा एखादी एक जागा आहे ओपन जनरलची, तिथं त्याला जर मिळालं नसेल तर त्या उमेदवाराची दुसरा प्रेफरन्स काय असेल, तर इथं मिळत नसेल तर त्याला खुद्द स्वतःच्या ओबीसी कॅटेगरीची तरी जागा मिळणार आहे. त्यामुळं त्यानं जरी ओपन जनरलचा कट ऑफ क्रॅक केलेला होता तरी तो ओबीसीची जागा घेऊन तो आउट झाला. म्हणजे बघा ना, 245 मार्क्स म्हणजे 242 पेक्षा जास्त मार्क्स असून देखील त्यानं ओबीसीची जागा घेतली, ओपनची जागा घेतली नाही. कारण ह्या ठिकाणी 248 मार्क्स वाला होता म्हणून तो ओपनची घेऊन गेला. इथं समजा ओबीसीला जागा नव्हती, त्यानं ओपनच्या जागेसाठी आपला विचार केला की इथं जरी एक जागा मला मिळाली तरी मिळू शकली असती, पण ठाणे मिळालं नाही. पालघरला काय झालं, एक जागा ओपनला होती, ओबीसीला एक होती आणि ओबीसीचा दुसरा उमेदवार होता 247 वाला, त्याला ती मिळाली. आता त्याचा दावा राहिला ओबीसीवर आणि त्याला 245 होती, तर त्यानं ओबीसी मिळाली. कारण इतर कोणी समजा 46 किंवा ह्या मार्क्सवाले दावेदार नसतील, तिथं ऑप्शन नसेल, दिलाच नसेल, तर तो त्याला ओबीसी मिळाला. म्हणजे तो पालघरला ओबीसीची जागा घेऊन आउट झाला, जो की ऑलरेडी ओपन जनरल मधून पास झालेला होता. अशा पद्धतीने कॅटेगरीचे उमेदवार त्यांच्या त्यांच्या कॅटेगरीच्या जर जागा संपत गेले तर ओपनच्या जागा त्यामुळे खुल्या राहतात आणि त्यामुळं त्या उमेदवारांना ओबीसीचं किंवा इतर कॅटेगरीचे जे खालचे उमेदवार असतात त्यांना मग ओपन मध्ये जायला संधी मिळते. अशाच पद्धतीनं 2021च्या बॅचमध्ये जी लिस्ट बघितली तुम्ही सांगितलं त्यामध्ये सुद्धा असं झालेलं आहे. तर आता ह्या 2023च्या बाबतीत असं घडू शकतं. त्यामुळं इतर कॅटेगरीचं काय होणार आहे, जे की आता 211 एखादं ओबीसीचं मेरिट लागलेलं आहे किंवा EWS असेल, ते जर 218 वगैरे काय लागलं असेल तर ते याच्या खाली येणार नाही. कारण ओपन जनरलला इथं काय आहे, ओपन जनरल जो आहे प्रवर्ग त्यामध्ये आपल्याला 93 अशी अॅक्युरेसी आहे. पण ह्या जो ओबीसीचा असेल, EW चा उमेदवार असेल, तो उमेदवार ओपनच्या जागेला सुद्धा पात्र ठरतो, जो की गुणवत्तेच्या आधारावर. मग ओपन जनरल मधून सिलेक्ट होण्यासाठी खुद्द ओपनचे जर उमेदवार उपलब्ध नसतील तर कॅटेगरीचे उमेदवार तिथं जातात. मग त्यांना 90% अॅक्युरेसीने जरी स्किल टेस्ट पास केली तरी तो उमेदवार दावेदार ठरतो. म्हणून ओपन जनरलचा कट ऑफ 2021 ला कमी झालेला आहे. तुम्ही ते पाहिलं असेल किंवा तुम्ही एकदा वेटिंग लिस्टचा जो रिझल्ट लागलेला आहे, काहीतरी जवळपास 142 का काहीतरी वेटिंगना उमेदवार घेतलेले आहेत आणि 2022 ला सुद्धा जवळपास 155 असे काहीतरी उमेदवार हे सिलेक्ट केलेले आहेत. ते तुम्ही लिस्ट बघितल्यानंतर तुमच्या निदर्शनास येईल. 2023 ला सुद्धा अशा गोष्टी होऊ शकतात, ही गोष्ट नाकारता येणार नाही. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching mahaspardha.